जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपल्या द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, पवित्र पोर्टल शिक्षक भरती 2025च्या अनुषंगाने TAIT 3 परीक्षा सध्या बघा घेण्यात आली होती. आता TAIT 3 परीक्षा होऊन जवळपास या ठिकाणी 47 ते 48 दिवस सध्या बघा इथं झालेले आहे. आता संपूर्ण जे काही उमेदवार आहेत तर ते एकच गोष्ट सध्या विचारतात की जी काही TAIT संदर्भात जी परीक्षा झालेली आहे तो काही निकाल आहे तर तो निकाल नेमका कधी लागणार आहे. तर आपण देखील आपल्या पद्धतीने जी काही MSc पुणेला सध्या बघा जी टीम आहे ती पाठवून जी काही अपडेट असेल तर ती अपडेट रोज घेण्याचा जो काही प्रयत्न आहे तर तो प्रयत्न सध्या सुरू आहे. परंतु त्या ठिकाणी जी काही अपडेट सध्या बघा आजच्या दिवसाला जी मिळालेली आहे तर ती अपडेट तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सध्या बघा आपण देणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा, जेणेकरून महत्त्वाच्या ज्या काही पुढील अपडेट असेल तर ते तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आतापर्यंत ज्या काही TAIT निकालासंदर्भात महत्त्वाच्या ज्या काही आजच्या लेटेस्ट ज्या 5 अपडेट आहे तर त्या 5 अपडेट सध्या बघा कोणते आहे, जेणेकरून तुमचं जे काही TAIT निकालासंदर्भात जी सध्या एकच प्रश्न सध्या विचारत आहे की जो निकाल आहे तर तो निकाल नेमका कधी जाहीर होणार, कारण निकालासंदर्भात आता 45 दिवस जे आहे तर ते सध्या बघा इथं प्लस झालेले आहे. तर निकाल जो आहे तर तो सध्या का लागत नाही, उशीर का होत आहे, तर त्या अनुषंगाने MSc पुणेच्या वतीने जे काही पत्रक असेल तर ते देखील जाहीर होत नाही. तर नेमक्या 5 अपडेट आजच्या काय आहे, तर सर्वात महत्त्वाची पहिली अपडेट म्हणजे TAIT निकाल जो आहे तर तो TAIT निकाल सध्या उशीर का होत आहे, कारण आपल्याला माहिती आहे की IBPS जेव्हा परीक्षा सध्या घेत असते तर जवळपास या ठिकाणी मागच्या वेळेस 2022मध्ये जी काही सध्या निकाल होता तर तो निकाल अवघ्या 21 दिवसामध्ये सध्या त्या ठिकाणी लावलेला होता. परंतु आताच्या घडीला आजच्या दिवसाला जर विचार केला तर 47 दिवस प्लस इथं बघा एवढे दिवस होऊन गेले तरी निकाल लागत नाही. तर ह्याच्यामध्ये एक महत्त्वाचं जे काही कारण होतं ते म्हणजे APR उमेदवारासंदर्भात त्या ठिकाणी जे काही कारण समोर येत होतं, कारण आजच्या घडीला देखील सध्या जी काही टीम गेली होती त्या ठिकाणी MSc पुणेला, तर जे काही अधिकारी वर्ग आहे त्यांना संबंधित TAIT निकालासंदर्भात बघा विचारलं असता ह्या ठिकाणी जे काही APR उमेदवार आहे तर ते APR उमेदवारांचा जो निकाल आहे तर तो निकाल सध्या बघा आणि जे रेग्युलर उमेदवार आहे असे जे दोघे प्रकारचे उमेदवार आहे तर अशा संपूर्ण उमेदवारांचा निकाल आहे तर तो सध्या बघा एकत्र लावणार आहे अशा पद्धतीने माहिती मिळत आहे. कारण ह्याच्यामध्ये कसं आहे की जर समजा आता रेग्युलर उमेदवारांचा जर निकाल सध्या जाहीर झाला आणि जे काही APR उमेदवारांचा निकाल जर नंतर जाहीर केला तर त्याच्यामध्ये जर समजा आत्ताच्या घडीला जे रेग्युलर उमेदवारांपेक्षा जे सध्या APR उमेदवार आहे तर त्यांचे जर सध्या मार्क जास्त जर त्या ठिकाणी नंतर जाहीर झाले तर त्याच्यामध्ये MSc पुणेवरती जो काही आक्षेप असेल तर तो आक्षेप सध्या बघा वेगवेगळे उमेदवार असेल, संघटना असेल तर ते त्या ठिकाणी घेऊ शकतात. म्हणून कोणत्याही प्रकारचं त्याच्यामध्ये त्या ठिकाणी त्रुटी न ठेवता जो काही निकाल असेल तर तो निकाल APR उमेदवारांसोबतच ज्यांनी ज्यांनी डॉक्युमेंट त्या ठिकाणी बघा मार्कशीट जमा केले तर त्यांच्या संगीत जे काही त्यांच्यासोबतच जो काही निकाल असेल तर तो सध्या जाहीर होणार आहे. म्हणून या ठिकाणी टेट निकाला जे सर्वात महत्त्वाचं उशीर होण्याचं जे का कारण आहे तर ते APR उमेदवारांचं मार्कशीट जास्तीत जास्त त्या ठिकाणी लवकरात लवकर जर पोहोचलं तर अतिउत्तम असणार आहे. तर आतापर्यंत जो काही टेट निकालासंदर्भात सध्या APR उमेदवारांची जी काही मार्कशीट पाठवण्याची सध्या स्थिती नेमकी काय आहे तर त्या अनुषंगाने जी काही माहिती मिळते की APR उमेदवारांचं जे ज्या ज्या उमेदवारांचा निकाल लागलेला आहे तर त्यांनी जे मार्कशीट आहे तर ते मार्कशीट लिंकच्या माध्यमातून त्यानंतर त्या ठिकाणी ईमेलच्या माध्यमातून सध्या बघा पाठवलेलं आहे आणि त्याच्यावर जी काही शॉर्टलिस्ट असेल तर ती शॉर्टलिस्ट बनवण्याची जे काही कामकाज असेल तर ते सध्या सुरू आहे. आता ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त उमेदवारांनी बघा जे काही APR उमेदवार आहे तर त्यांना विनंती आहे की तुमचे जे काही मार्कशीट असेल अजून तुम्ही पाठवलं नसेल तर लवकरात लवकर MSc पुण्याच्या जे काही ऑफिशियल ईमेल ID आहे आणि जे काही सध्या लिंक देण्यात आले तर त्याच्यावरती लवकरात लवकर तुमचा मार्कशीट सध्या बघा पाठवा, जेणेकरून तुमचं देखील जे काही त्या ठिकाणी टेट परीक्षेचा रिझल्ट आहे तर तो होल्ड होणार नाही आणि सर्वांचा रिझल्ट लवकरात लवकर तिथं जाहीर होईल. तर आतापर्यंत बऱ्याचशा जे काही सध्या उमेदवारांनी जो काही निकाल आहे तर तो निकाल सध्या MSc पुणेला पाठवण्यात आला आहे अशा पद्धतीने माहिती मिळत आहे. आता ह्याच्यामध्ये काही जे काही सध्या बघा D.Ed धारक संदर्भात APR होते तर त्या उमेदवारांचा निकाल अजूनही सध्या लागला नाही, तर ते आता सध्या जी काही युनिव्हर्सिटी असेल किंवा निकालासंदर्भात त्या ठिकाणी उशीर होत असेल D.Ed संदर्भात तर तो सध्या जो एक प्रश्न आहे तर तो प्रश्न इथं आहे. परंतु ज्या उमेदवारांचा सध्या निकाल लागलेला आहे तर त्यांना हलगर्जीपणा न करता निकाल जो आहे तर तो लवकरात लवकर पाठवा, म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला टेट निकालासंदर्भात जे काही मार्ग असेल तर ते नक्की तिथं फुटतील. तसंच बघा महत्त्वाची जी काही तिसरी अपडेट आहे ते TAIT 3 निकाल कधी लावायचा त्याबद्दल बघा अशी जी काही माहिती आहे तर तिथं सध्या जे काही आयुक्त महोदय असेल तर ते आयुक्त महोदय आणि टेट संदर्भात जी काही समिती आहे तर त्या समितीचा बघा त्या ठिकाणी जो काही एक बैठक होणार आहे त्याच्यामध्ये आतापर्यंत जे काही APR उमेदवार आहे आणि जे रेग्युलर उमेदवार आहे तर रेग्युलर उमेदवारांचं तर त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं जो काही प्रश्न आहे तर तो उद्भवत नाही. फक्त APR उमेदवारांचा जो प्रश्न आहे की सध्या APR उमेदवारांचे जे मार्कशीट आहे तर ते मार्कशीट किती सध्या आलेले आहे आणि टोटल APR उमेदवार जे काही परीक्षेमध्ये प्रविष्ट झाले होते तर त्यांची संख्या पाहता पाठवलेले जे काही सध्या ईमेल असेल मार्कशीट असेल तर त्यांची संख्या आपल्याला कमी पाहायला मिळत आहे. म्हणजे इथं जास्तीत जास्त उमेदवारांची जोपर्यंत त्या ठिकाणी मार्कशीट प्राप्त होत नाही तोपर्यंत जो काही निकाल असेल तर तो निकाल नेमका कशा पद्धतीने लावायचा, कारण मागे देखील जो काही GR सध्या बघा ह्या ठिकाणी नोटिफिकेशनमध्ये आला होता की APR उमेदवारांचा जो निकाल असेल तर तो निकाल सध्या स्वतंत्र सध्या ह्या ठिकाणी लावण्यात यावा अशा पद्धतीने देखील होता. परंतु ह्याच्यामध्ये मागे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जर का स्वतंत्र इथं निकाल लावला बरोबर तर त्याच्यामध्ये बाय चान्स जर समजा रेग्युलर उमेदवारांपेक्षा APR उमेदवारांचे जे काही मार्क असेल तर ते मार्क जर त्या ठिकाणी सर्वात जास्त जर राहिले तर त्याच्यावरती आपल्याला माहिती आहे की जे काही शिक्षक भरती म्हटली तर त्याच्यामध्ये वेगवेगळे आक्षेप सध्या नोंदवले जातात आणि बहुतेक ज्या काही कोर्ट केस आहे तर त्या कोर्ट केस देखील मोठ्या प्रमाणावर होत असतात. म्हणून कोणत्याही प्रकारचं त्या ठिकाणी जो काही निकाल असेल तर त्या निकालामध्ये कोणत्याही प्रकारची त्रुटी न राहता स्वतंत्र जो काही निकाल असेल तर तो त्या ठिकाणी नेमका लावायचा किंवा संपूर्ण उमेदवारांचं एकत्र त्या ठिकाणी निकाल लावायचा, अशा पद्धतीने सध्या एक बैठक त्या ठिकाणी लवकरच आयोजित होणार आहे. आणि त्या बैठकीमध्ये ज्या पद्धतीने सध्या बघा सूचना येईल वरिष्ठ लेवलवरनं तर निकाल जो असेल तर तो त्याच क्षणी सध्या लावण्यात येईल, अशा पद्धतीने देखील तिथं माहिती मिळालेली आहे. तसंच बघा TAIT 3 निकालाबाबत बरेचसे जे काही अधिकारी वर्ग आहे तर त्यांचे जे काही वैयक्तिक कॉल आहे किंवा वैयक्तिक जे नंबर आहे, फोन नंबर, तर ते सध्या मोठ्या प्रमाणावर व्हायरल झालेले आहे. तर त्या ठिकाणी जे काही अधिकारी वर्ग आहे तर त्यांना वैयक्तिक कॉल हे केव्हाही त्या ठिकाणी बघा उमेदवार जे आहे तर ते सध्या करत आहे आणि त्याच्यामध्ये टेट निकालासंदर्भात जे काही विचारणा असेल की टेट निकाल कधी लागेल, बरोबर, त्यानंतर जे काही मार्क त्या ठिकाणी वाढवून मिळण्यासंदर्भात जे काही अफवा सध्या मार्केटमध्ये सुरू आहे का जे टेट निकालात मार्क वाढवून मिळत आहे का, अशा पद्धतीने जे काही कॉलवर देखील सध्या बघा अधिकारी वर्गांना केव्हाही बेरात्री अपरात्री फोन करून सध्या त्यांना त्या ठिकाणी त्रास दिला जात आहे एक प्रकारे. तर सर्वांना विनंती आहे की जे काही कॉल असेल वैयक्तिक कॉल त्या ठिकाणी अधिकारी वर्गांना सध्या बघा करू नका. आपल्याला माहिती आहे की तुम्ही टेट निकाला संदर्भात त्या ठिकाणी बरेचसे ते परेशानीमध्ये उमेदवार पाहायला मिळत आहे. तर जर कॉल करायचा असेल तर त्यांना बघा जे काही ऑफिशियल टायमिंग असेल ऑफिसचा तर त्या टायमिंगमध्ये तुम्ही वैयक्तिक कॉल न करता जो काही ऑफिशियल नंबर असेल कार्यालयाचा तर त्या कॉलवर त्या ठिकाणी कॉल करा किंवा मग जी ऑफिशियल ईमेल ID आहे तक्रारी संदर्भात तर त्याच्यावरती मेल करा. परंतु कोणत्याही बघा या ठिकाणी ऑफिशियल टाईम नसताना रात्री बेरात्री कोणत्याही प्रकारचा कॉल नका करू, जेणेकरून अधिकारी वर्गांना देखील त्या संदर्भात जो काही त्रास असेल तर तो त्या ठिकाणी होता कामा नये. तर सर्वांना विनंती आहे तर त्या अनुषंगाने हे एक काळजी घ्या, जेणेकरून आपण भावी शिक्षक होणार आहोत तर तेवढं सध्या आपल्याला त्या संदर्भात माहिती पाहिजे. तर आता संपूर्ण जो काही महत्त्वाचा प्रश्न होता की TAIT 3 निकाल नेमका कधीपर्यंत जाहीर होऊ शकतो, तर ह्या संदर्भात जी काही माहिती सध्या त्या ठिकाणी मिळालेली आहे आजच्या दिवसाला की TAIT 3 निकाल आहे तर तो सध्या बघा कधीही सध्या जाहीर होऊ शकतो. परंतु ह्याच्यामध्ये सांगितल्याप्रमाणे जी काही बैठक आहे तर ती बैठक तिथं होणार आहे, कारण जी टेंटेटिव्ह सध्या बघा APR उमेदवारांचं मार्कशीट कधीपर्यंत जमा करायचं तर त्या अनुषंगाने कोणतीही डेडलाईन त्या ठिकाणी दिलेली नाही. फक्त रिझल्ट लागल्यानंतर 1 महिन्याच्या आत रिझल्ट तिथं बघा APR उमेदवारांनी जमा करायचा आहे, परंतु तो कधीपर्यंत सध्या जमा करायचा तर त्या अनुषंगाने कोणतीही डेडलाईन नाही. म्हणून त्याच्यावरती जो काही तोडगा असेल तर तो तोडगा म्हणजे जी काही बैठक असेल तर ती बैठक सध्या होऊन त्याच्यावरती निकाल जो आहे तर तो सेपरेट लावायचा का किंवा एकत्र लावायचा त्या अनुषंगाने किंवा इतर काही त्याच्यामध्ये टेक्निकल बाबी सुधारणा करता येईल का, तर त्या अनुषंगाने लवकरच बघा मीटिंग होणार आहे, बैठक होणार आहे आणि त्याच्यामध्ये जशा निर्णय झाला त्या क्षणी विदिन बघा त्या ठिकाणी काही कालावधीमध्ये जो निकाल असेल तर तो निकाल सध्या जाहीर होणार आहे. अशा पद्धतीने जी काही माहिती आहे तर ती माहिती तिथं मिळाली आहे. तर आशा करूया लवकरात लवकर जो काही निकाल असेल तर तो निकाल सध्या बघा जाहीर हो, कारण ह्या ठिकाणी जोपर्यंत संपूर्ण उमेदवारांचं निकाल एकत्र जाहीर होत नाही तोपर्यंत पुढील जी काही प्रक्रिया असेल तर ती प्रक्रिया बघा तेवढी जलद गतीने होणार नाही. कारण हे आपल्याला माहिती आहे की शिक्षक भरतीची जी काही प्रक्रिया आहे तर ती सध्या संथ गतीने सुरू असते. आता याच्यामध्ये पवित्र पोर्टलचं रजिस्ट्रेशन जरी सुरू केलं परंतु ह्याच्यामध्ये रजिस्ट्रेशन करत असताना जे संपूर्ण उमेदवार आहे तर ते संपूर्ण उमेदवारांचं रजिस्ट्रेशन तिथं होणे गरजेचं आहे. आता जर सध्या रेग्युलर उमेदवारांचा निकाल त्या ठिकाणी जाहीर झाला आणि रजिस्ट्रेशन जर सुरू केलं तर त्याच्यामध्ये परत APR उमेदवारांना रजिस्ट्रेशन करण्यासंदर्भात परत ती त्या ठिकाणी संधी अवेलेबल होईल, बरोबर. म्हणजे जो काही कालावधी आहे तर तो कालावधी परत वाढेल. त्यापेक्षा जो निकाल असेल तर तो निकालाच्या अनुषंगाने कशा पद्धतीने लवकरात लवकर बघा लावता येईल त्याच्यावरती योग्य तो तोडगा सध्या जी काही बैठक असेल तर ती बैठक घेऊन त्याच्यावरती काढण्यात येईल अशा पद्धतीची माहिती आहे. तर ती माहिती सध्या मिळाली आहे. म्हणजे निकाल जो आहे तर तो निकाल आपल्याला कधीही पाहायला मिळू शकतो. सर्वसाधारण निकालासंदर्भात आपल्याला जास्तीत जास्त नेक्स्ट वीकमध्ये जे काही सुरुवातीचे दिवस आहे तर त्या दिवसामध्ये कदाचित बघा ह्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. कारण एवढ्या दिवसामध्ये जे APR उमेदवारांची जी काही शॉर्टलिस्ट आहे तर ती शॉर्टलिस्ट सध्या बघा तिथं होईल आणि त्या अनुषंगाने ज्या ज्या उमेदवारांचं निकाल सध्या प्राप्त झाला आहे तर त्या अनुषंगाने त्या ठिकाणी संपूर्ण उमेदवारांचा TAIT 3 निकाल लवकरच सध्या जाहीर होणार आहे. अशा पद्धतीची जी माहिती आहे तर ती माहिती सध्या आतापर्यंत मिळालेली आहे. तर ही सध्या जी काही अपडेट आहे तर ती आजची लेटेस्ट अपडेट आहे. त्या ठिकाणी जे उमेदवार गेले होते तर त्यांना अशा पद्धतीची माहिती तिथं मिळत आहे. तर सध्या तरी जे काही कॉल वगैरे असेल वैयक्तिक तर ते जास्तीत जास्त बघा करू नका, जेणेकरून त्यांना देखील जो काही अडथळा असेल, अडचणी असेल तर त्या सध्या बघा तिथं निर्माण होत आहे. तर कॉल करायचे असेल तर ऑफिशियल टायमिंगला तुम्ही कॉल करा किंवा ऑफिशियल जे काही पद्धतीने आपण ईमेलच्या माध्यमातून किंवा व्यवस्थित त्या ठिकाणी जे काही विचारणा करत असतो त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. तर निकाल जो असेल तर तो निकाल या ठिकाणी एक प्रकारे बैठक त्या ठिकाणी झाल्यानंतर त्याच्यावरती योग्य तो सध्या बघा मार्ग निघाला का लगेच निकाल जो असेल तर तो जाहीर होणार आहे. तर अशी जी काही माहिती आहे तर ती माहिती सध्या आजच्या दिवसाला जी काही टेट निकालासंदर्भात या ठिकाणी आपल्यापर्यंत मिळालेली आहे. तर सध्या उमेदवार बरेचसे या ठिकाणी परेशान आहे. तर निकाल बघा लवकरात लवकर पाहायला मिळणार आहे. तर ही एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाच्या अपडेट वेळोवेळी मिळत जाईल. तुमच्या काही कमेंट असतील कमेंट नक्की करा. तर भेटू आपण पुढच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.